नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. प्रबोधनपर भारुडातून मतदार जनजागृती. लातूर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत हिप्परगा काजळ येथील सर्व ग्रामस्थ सुजाण जागरूक मतदारांना स्वीप पथकाचे रचनाकार नागनाथ स्वामी यांनी रचना केलेली भारुड हा गीत प्रकारातून मोहन तेलंगे यांनी रंजक पद्धतीने जनजागृती केली. गावातील प्रत्येक मतदार बांधवांनी 7 मे रोजी लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी मतदान करावे असे पथकाद्वारे आवाहन केले. लोकशिक्षणासाठी संतांनी भारुडाची रचना केली. भारुड हे नुसते गायनाने दाखवायचे नसून त्यातून प्रबोधन होणेही अपेक्षित असते. भारुडातून समाज प्रबोधन तसेच मनोरंजक करावे लागते. अभिनय व प्रबोधन या दोन्ही गोष्टींची सांगड घालून भारुडाने मतदार राजाचे मनोरंजनातून आपला हेतू साध्य करणे हे एक कौशल्य आहे. समाजाला कळणारी भाषा व पेलणारे तत्वज्ञान मतदारांना कळावेत असे शब्दरचना स्वीप पथकाच्या भारुडात आढळून येते. भारुड हा प्रबोधनासाठी उपयुक्त असा काव्यप्रकार असल्याने बऱ्याच संप्रदायांनी त्याचा उपयोग करून घेतला आहे. संत एकनाथ महाराजांनी भारुड या काव्यरचनेला शिखरावर नेऊन पोहोचविले होते. भारुडातील विषय हे सर्वसामान्याच्या परिचयाचे व नित्याच्या व्यवहारात वावरणारे असल्याने त्याचा अर्थ सहज समजतो. या माध्यमाचा वापर करून स्वीप पथक जनजागृती करीत आहे. या अभियानासाठी जिल्हाधिकारी वर्षा घुगे ठाकूर, सहाय्यक निवडणूक अधिकारी मंजुषा लटपटे, अहमदपूरचे तहसीलदार शिवाजी पालेपाड, चाकूरचे तहसीलदार नरसिंग जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघात जनजागृती कार्यक्रम करण्यात येत असून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वीपचे सदस्य राज्य पुरस्कार प्राप्त कला शिक्षक महादेव खळुरे, शिवकुमार गुळवे, मोहन तेलंगे, नागनाथ स्वामी, बसवेश्वर थोटे, पुरुषोत्तम काळे, श्रीमती अर्चना माने आदींनी परिश्रम घेतले. गावातील मतदार बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नागनाथ स्वामी यांनी केले तर आभार महादेव खळुरे यांनी मानले. असेच ताज्या आणि नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.